भाजप नेत्या चित्रा वाघ यांच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी जोडे मारो आंदोलन केलंय भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद चंद्र पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या बाबत ट्विट केलं होतं त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलंय यावेळी कार्यकर्त्यांनी चित्रा वाघ यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध देखील व्यक्त केलाय चित्रा वाघ यांना ज्यांनी मोठं केलं ज्यांचं मीठ त्यांनी खाल्लेलं आहे त्यांना त्या विसरलेल्या आहेत आणि त्यामुळं अशी वक्तव्य ट्विट चित्रवाघ करत आहेत अशी प्रतिक्रिया आंदोलक आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या जिल्हाध्यक्षा वर्षाताई निकम यांनी दिली आहे आज आम्ही चित्रावाघ यांनी जे पवार माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विरोधात यांच्या बाबतीत जे ट्विट केलं आणि ज्या पद्धतीचं चित्र दाखवून त्यांनी ट्विट केलं ते, के ते अतिशय अतिशय निंदनीय आहे ज्या ताटात खाल्लं ज्याचं मीठ खाल्लं त्यालाच त्या बेमान झालेल्या दिसत आहे त्यांनी आपल्या वैयक्तिक फायदा पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी त्यांना मोठं केलं त्याचा वैयक्तिक फायदा घेऊन त्या महाराष्ट्रात नेता बनण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना कुठंतरी वाटत आहे की पवारसाहेबांच्या विरोधात मी बोलले तर कदाचित भाजप मला काही खूप मोठं देईल या भावनेतून त्यांनी मानसिक संतुलन जावं अशा पद्धतीनं ट्विट केलं आणि त्या ट्विटचं आज आम्ही जोडे मारो आंदोलन केलं चित्राताईंना तर सगळ्या महाराष्ट्र विचित्राताई म्हणतात पण मी सांगते चित्राताई तुम्ही जिथं खाता तिथंच बेमान होता याच्यासाठी मी भाजपलाही सावधान करते ह्या कोणाच्याच नाही आणि अशा पद्धतीने तुम्ही आमच्या नेत्याबद्दल बोलाल तर आम्ही यवतमाळ जिल्ह्यात तुम्हाला मागचा पत्रकार परिषदचा अनुभव आला पण अशा पद्धतीने कारण तर तुम्हाला यवतमाळ पाऊल ठेवू देणार नाही आणि मी तुमचा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आणि समस्त महिलांच्या वतीनं आणि सर्व निष्ठावान कार्यकर्त्याच्या वतीनं मी आपला निषेध करते